Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच ना आणि खूप छान मस्त कमेंट आल्या होत्या. माझं मेकअप लुक, मेकअप कसं करायचं यावर मी काल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता आणि भरपूर कमेंट्स दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. तर हा त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे, म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ आहे हा. तुमच्याकडे जसं मी रोज जे आहे माझं daily routine तुमच्यासोबत शेअर करत असते त्यातलाच हा व्हिडिओ आहे. म्हटलं मेकअप व्हिडिओ जो आहे तो शूट केला होता म्हणून मी तो आधी अपलोड केला, त्यानंतर हा व्हिडिओ तुमच्यासोबत अपलोड करते. सो बघा, मंगळवार म्हटल्यावर आज मुलांना सुट्टी आहे. ॲक्च्युली आज संक्रांतीचा दिवस आहे, त्यामुळे मुलांना सुट्टी दिलेली आहे स्कूलला. सो आज चिऊ इथे तिची अंघोळ वगैरे झालेली आहे आणि ती नेहमीच घरी असली की मग घरातली छोटी मोठी कामे, छोटा मोठा पसारा जो आहे तो ती आवरत असते. आणि वेदांतचं असते की ती जो पसारा आवरलेला असतो तो तोच पसारा पुन्हा परत परत करत असतो आणि मग असंच दोघा बहीण भावाचे जे आहे ते भांडणं होत असतात. आणि प्रत्येक वेळे असं होते, चिऊ क्लीन करते आणि तो पसारा करतो आणि चालते असं. बहीण भाऊ म्हटल्यावर त्यांचं जो आहे तो यातलंच त्यांचं प्रेम जो आहे तो दिसून येतो. आणि तसंही मी वेदूला पण अशी सवय केली आहे की तू थोडा पसारा कमी कर आणि आपल्या वस्तू बरोबर जागेवर ठेव. आणि त्यानंतर बघा, इथे माझी अंघोळ वगैरे झालेली आहे आणि आज मी तुम्हाला काही रेसिपी वगैरे काहीच शेअर करणार नाही. थोडं माझं स्किन केअर रुटीन जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्हालाही माहिती आहे, संक्रांत आहे आणि संक्रांतीमध्ये चेहऱ्याची आपल्या काळजी घ्यायलाच हवी. तर प्रत्येक वेळे पार्लरमध्ये जायचं असंच नसते. सो त्यासाठी मी इथे
तर इथे तुम्ही बघू शकता, हे आहे बीटरूट पावडर. मी हे ऑनलाईन ऑर्डर केलं आहे. तर हे आहे याचं पॅकेट. ॲक्च्युली पॅकेट मी फोडला, म्हणजे मी 2-3 वीकपासून हे जे आहे ते यूज करत आहे. वीकली एकदा आपल्याला लावायचं असते. सो मी कधीही कोणतंही प्रॉडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याआधी स्वतः यूज करते. स्वतःला काय याच्यातले चेंजेस किंवा फायदे मिळतात, फायदे मिळाले तेव्हाच मी तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करत असते. सो बघा, अशा पद्धतीने हे बीटरूट पावडर आहे आणि हे तुम्ही केसांना, स्किनला, अगदी लिपला खूप म्हणजे छान याचे फायदे मिळत असतात. याच्यातलं पावडर अशा पॅकेजिंगमध्ये येते, आतमध्ये परत एक पॅकेट असते. तर मी हे पावडर एका बाउलमध्ये जे आहे ते काढून घेतलेलं आहे, म्हणजे मी इथे स्टोअर करायसाठी इथे ठेवलेलं आहे. तर आपल्याला यातलं एक अर्धा चम्मच, म्हणजे जेवढा आपला फेस आहे तेवढं आपल्या फेसला जेवढी कन्सिस्टन्सी हवी असते तेवढं घ्यायचं. तर बघा, इथे मी अर्धा चम्मच घेतलेला आहे. ओके, त्यानंतर हे आहे, हे तर प्रत्येकांच्याच घरी असतंच गुलाबजल आणि याचे भरपूर फायदे पण आहेत. तर यामध्ये गुलाबजल घालून घेऊ. जेवढं मिश्रण आहे, मिश्रणला जेवढं लागते तेवढं गुलाबजल तुम्ही इथे घालून घेऊ शकता. सो बघा, अशा पद्धतीने मी थोडं गुलाबजल जे आहे ते घालून घेतलं. ओके.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, जर तुमची स्किन खूपच जास्त कोरडी असेल, ड्राय झाली असेल तर तुम्ही थोडं हनी यामध्ये ॲड करू शकता. सो बघा इथे मी हनी ॲड करून घेतलं थोडं, ज्यामुळे आपल्या स्किनला खूप छान असा स्मूथनेसपणा जो आहे ना तो येत असतो. आणि अशा पद्धतीने हे मिश्रण पूर्ण मी मिक्स करून घेतलं, अगदीच पूर्ण. त्यानंतर हे मिश्रण मी पूर्ण स्किनला जे आहे ते लावून घेणार आहे, अगदी पूर्ण म्हणजे चेहऱ्याला वगैरे सगळ्याच बाजूने मी कवर करून घेणार आहे. आणि खरंच बीटरूट पावडरचे जे आहेत खूपच फायदे असतात आणि आता ट्रेंडिंग तर हेच सुरू आहे, beetroot moisturiser, beetroot lip balm, beetroot sunscreen, बरेच म्हणजे याचे बीटरूटचे आजकाल फायदे खूप म्हणजे होतात. त्यामुळे स्किनला जे आहे याचे खूप छान हायड्रेट होते स्किन. तर बघा इथे मी पूर्ण लेअर लेअरनी असं पूर्णपणे जे आहे ते लावून घेते, अगदी खूप छान. म्हणजे काय होते ना, आपण घरी पण करू शकतो होममेड बीटरूट पावडर, पण ते बीटरूट किसा, त्याच्यानंतर त्याला परत वाळवा 2-3 दिवसासाठी, मग ते खूप लंबी प्रोसिजर आहे. त्यामुळे जे आहे मी डायरेक्ट ऑनलाईनच हे पावडरच मागवून घेतला, म्हणजे कधीही आपण असं डायरेक्ट भिजवू शकतो. आणि हे खूप 100% ऑर्गॅनिक आहे, सो त्यामुळे आपण ट्रस्ट करून जे आहे ते हे घेऊ शकतो. ऑर्गॅनिक प्रॉडक्ट जे असतात ते कधीही छान असतात. सो बघा आज आहे संक्रांत. संक्रांत असल्यामुळे म्हटलं की प्रत्येक वेळा फेशियल करणं गरजेचं नाही, आपण घरच्या घरी पण अगदी फेशियलसारखं लुक आपण आपल्या स्किनला देऊ शकतो. सो मी ट्राय करते जास्तीत जास्त, मी तर खूप कमी म्हणजे फेशियल करते, जेवढं होऊ शकते तेवढं मी होममेड जेवढे प्रॉडक्ट असतात ना ते तेवढेच मी लावायचा प्रयत्न करते. कारण मला तरी असं वाटते की थोडा जो लुक आहे होममेड प्रॉडक्टने किंवा होममेड रेमेडीजने सुद्धा आपल्याला जो खूप छान असा मस्त लुक येत असतो. 100% तर नाही सांगत, पण समजा आता जसं आज संक्रांत आहे, 1 ते 2 दिवसासाठी खूप छान म्हणजे हा फेस पॅक जो आहे तो खूप छान याचा रिझल्ट जो आहे तो दिसणार. मी असं लॉंग लास्टिंगसाठी नाही सांगत, कारण हे नॅचरल आणि ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स असतात. ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्सचं जे आहे, होम रेमेडीजचं जे असतं ना रिझल्ट ते खूप म्हणजे वेळाने येतो, फक्त आपल्याला सारखं सारखं जे आहे ते यूज करत राहावं लागते. सो मी प्रत्येक वीकमधून एकदा तरी म्हणजे हा फेस पॅक जो आहे तो फेसला लावत असते. त्यानंतर बघा 20 मिनिट ठेवलं मी आणि त्यानंतर पूर्णपणे जो आहे रिमूव्ह करून घेते, अगदी पाण्याने धुवून घेते. आणि कधीही फेस पॅक लावल्यावर किंवा असं धुताना थोडं म्हणजे मसाज करून घ्यायची, त्यानंतरच चेहरा वगैरे क्लीन करून घ्यायचा. तो बघा इथे खूप छान मी असं मसाज करून घेतलं आणि पूर्णपणे चेहरा जे आहे ते पाण्याने धुवून घेत आहे.
त्यानंतर बघा इथे मी पूर्णपणे छान जो आहे तो फेस मस्त धुवून घेतला आणि एका छान नॅपकिनने पूर्ण फेस मी असं छान पुसून घेणार आहे. ॲक्च्युली आज ना भरपूर कामं आहेत मला. आज मंगळवार दिवस आणि आज मार्केटमध्ये पण मला भाजीचं पण आणायचं आहे. त्यानंतर मला तुम्हाला मीशोवरून काही मी म्हणजे काही म्हणण्यापेक्षा भरपूर मेकअप प्रॉडक्ट्स मागवले आहे, ज्याचा रिव्ह्यू मी मेकअप करतानाच तुम्हाला देणार आहे. सो तो व्हिडिओ मी कालच म्हणजे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. म्हटलं आधी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते, त्यानंतर हा डेली रुटीनचा व्लॉग जो आहे तो पोहोचवते, म्हणून मग तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. सो बघा इथे मी नाही का चेहरा जसं आपण कुठलाही फेस पॅक लावू किंवा कुठलाही काही जर प्रोडक्ट आपण चेहऱ्याला अप्लाय करतो त्यानंतर मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. डेलीमध्ये मॉइश्चरायझर तुम्ही निविया, पॉन्ड्स भरपूर प्रकारचे कुठल्याही याचं तुम्ही मॉइश्चरायझर यूज करू शकता, याने आपली स्किन खूप छान हायड्रेट राहत असते. नंतर बघा आता मी इथे दोघेही जणी जे आहे ते रेडी होऊन राहिलो आहे. ॲक्च्युली कसं आहे ना, मला मार्केटमध्ये आज आमच्याकडे मंगळवार बाजार असते आणि भाजीचं आणि फ्रूट्स वगैरे भरपूर जे आहे सामान आणायचं होतं. म्हटलं चिऊ आणि वेदूला पण घेऊन जाते. ॲक्च्युली मी म्हणजे कसं आहे ना, ते चिऊचे पप्पा पण घरी नाही आणि मी मुलांना असं घरी वगैरे ठेवत नसते, तर मी सोबतच घेऊन जात असते. त्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि मार्केटमधून बऱ्याच भाजीचं वगैरे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या होत्या. त्या मग नंतर मग तुम्हाला तर माहितीच आहे, मी व्हिडिओ शूट केला आणि बाहेर पण गेली होती. आज हळदी कुंकूला बाहेर जायचं होतं, जाऊन आली. आणि गंमत काय झाली, एक तर आज मला भाजीचं पण आणायचं होतं, फ्रूट्स पण आणायचे होते आणि सोबत आता सायंकाळचं स्वयंपाक पण. आणि मला तरी असं वाटते की आता हे पूर्ण हळदी कुंकू होईपर्यंत अशीच गंमत होणार आहे, म्हणजे घाईघाईने या. आणि मला अजिबात वेळ मिळाला नाही, कारण 8:30 झालेले आहेत, 8:30 वाजलेले आहेत आणि आत्ता मला स्वयंपाक पण आवरून घ्यायचा आहे, सोबत भाजीपाला पण जे आहे ते मला क्लीन करून अगदी वॉश करून ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून. आणि आज थोडा आवाज माझा थोडा म्हणजे तुम्हाला डिफरंट वाटत असेल तर प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण मी तुम्हाला आदल्या पण व्हिडिओमध्ये सांगितले थोडं मला कोल्ड झालेला आहे.
सो बघा अगदी दुपारी मी मेकअप लुकचा जो व्हिडिओ आहे तो शेअर केला होता आणि आता बघा 8:15 झालेले आहेत. मेकअप जशाचा तसा आहे, कुठेच काही क्रॅकी झालेला नाही फेस अजिबात. मेकअप खूप छान आणि खूप मस्त असा म्हणजे जशी फिनिशिंग मेकअप करताना होती तशीच पूर्णपणे जशीच्या तसा आहे माझा मेकअप, तुम्ही इथे बघू शकता. थोडी अवस्था जी आहे ती थोडी डाऊन झालेली आहे, ॲक्च्युली स्वयंपाक करत आहे मी, त्यामुळे तुम्ही समजून घ्या प्लीज.
सो मार्केटमध्ये खूप छान ताजे ताजे वांगे होते भरिताचे, तर म्हटलं भरीत बनवून घेऊया आज. तर माझ्याकडे असं चॉपर आहे, यामध्ये मी टोमॅटो, कांदा, मिरची सगळं मी इथे घालून घेतलं आणि सगळंच आता एकत्रच बारीक करून घेणार आहे, कारण वेळ खूप कमी आहे माझ्याकडे, खूप वेळ झालेला आहे आणि मुलांना पण भूक लागलेली आहे. आणि सोबतच इथे मी भाजीचं वगैरे जो आहे तो पूर्णपणे वॉश करून ठेवून दिला आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता स्वयंपाक वगैरे पूर्ण जे आहे ते आवरून घेतलं आणि भाजीचं पण मी छान म्हणजे एका कापडाने पुसून सगळं ऑर्गनाईज करून ठेवून दिलं फ्रीजला. त्यानंतर बघा सांबार धुतलं होतं, तर सांबार पण आता इथे छान थोडा वेळ जो आहे तो सुकवायला ठेवते, म्हणजे पाणी वगैरे छान त्याच्यातलं निथळलं की मग त्याला पण मी छान बारीक कट करून जो आहे ऑर्गनाईज करून ठेवून देते. त्यानंतर बघा सकाळी घाई नको व्हायला म्हणून मी म्हणजे उद्याच्या सकाळच्या जेवणाची प्रिपरेशन जे आहे ते रात्रीच म्हणजे करून ठेवून देते. तर इथे मी जे आहे थोडं तांदूळ आणि डाळ जी आहे ती भिजवून घातलं होतं, मला अप्पे बनवायचे होते. म्हटलं हे मिश्रण बारीक करून घेते, म्हणजे सकाळी सकाळी छान मुलांसाठी टिफिनला अप्पे बनवायला खूप सोपं जाईल मला. मला तर माहितीच आहे थंडी आहे, थंडीमध्ये जो आहे म्हणजे मिश्रण लवकर फर्मेंट होत नाही, त्यामुळे मी इथे रात्रीला जे आहे ते मी मिश्रणामध्ये मीठ घालून घेते आणि अगदी आपल्या हातानेच मिश्रण पूर्ण जे आहे छान परतून घेते, म्हणजे याच्याने थोडं फर्मेंटेशन जो आहे तो येणार, म्हणजे सकाळपर्यंत छान फर्मेंट होऊन जाणार. तर बघा इथे मला पूर्णपणे किचन आवरेपर्यंत जे आहे ते 10 वाजलेले आहेत. त्यानंतर मला सांबार वगैरे सगळं जे आहे ते व्यवस्थित करून ठेवून द्यावं लागणार आहे. आणि असे जर प्रत्येक दिवस आपण रुटीन करून घेतलं की रात्रीचं काम रात्रीलाच, तर बघा आपलं दिवसाची सुरुवात पण खूप छान होत असते. तर बघा अशा प्रकारे माझा हा पूर्ण दिवस होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थोड्या आज जे आहे व्हॉइस ओव्हर देताना थोड्या मिस्टेक झालेल्या आहेत. ॲक्च्युली तुम्हाला तर माहीतच आहे माझा आवाज थोडं म्हणजे दबलेला आहे आणि भरपूर मला बोलताना जे आहे ते त्रासही होत होतं, पण मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचं होतं म्हणून मग जे आहे ते मी व्हिडिओ शूट केला, त्यानंतर व्हॉइस ओव्हर करून घेतला आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ जो आहे तो पोहोचलेला आहे. आणि मला खात्री व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So bye friends, have a good day.